मंडळी, सध्या पुण्याच्या स्वारगेट केस नंतर खानदेशच्या जळगाव मधील रील स्टार विकी पाटीलचं हत्याकांड चांगलेच चर्चेत आलंय. खानदेशी बोलीभाषेत वेगवेगळ्या सामाजिक विषयांवर तो रील्स बनवायचा. सोशल मीडियावर तो प्रचंड फेमस होता. काही प्रतिष्ठित माध्यमांनी दिलेल्या वृत्तानुसार माजी सैनिक असलेल्या त्याच्या वडिलांनी त्याची हत्या केली आणि नंतर त्यांनी स्वतःला देखील संपवल्याचा आरोप करण्यात येतो. पण दुसऱ्या बाजूला सोशल मीडियावर जे विकीचे समर्थक किंवा फॅन्स होते त्यांनी मात्र या आरोपांविरुद्ध एक मोहीम उघडली की विकीच्या वडिलांनी खून केला असं सांगून त्यांना बदनाम करू नका. विकीचा खून दुसऱ्याच व्यक्तीने केला असून त्याचा आरोप त्याने विकीच्या वडिलांवर टाकलेला आहे. पण काहीही असो, सध्या या प्रकरणाने संपूर्ण खानदेश परिसरात खळबळ उडालेली असून विक्की पाटीलच्या वडिलांनी इतकं भयानक पाऊल का उचललं, रील स्टार विकी सोबत नेमकं काय घडलं, का सर्वांनी त्याचे स्टेटस मोबाईलला ठेवले होते आणि का हजारो लोकांनी त्याच्या अंत्ययात्रेला हजेरी लावली, सगळं सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, काल जळगाव जिल्ह्यामधील धरणगाव एरंडोल तालुक्याला हादरवणारी एक धक्कादायक घटना समोर आली होती. तेथील एक प्रसिद्ध स्थानिक इंस्टाग्राम रील स्टार दोन दिवसांपासून गायब होता, पण नंतर दोन दिवसातच त्याची हत्या करण्यात आल्याची बातमी सगळीकडे पसरली. आणि आश्चर्याची बाब म्हणजे मयत रील स्टारच्या वडिलांनी आत्महत्या केल्यानंतर त्यांच्या घरात सापडलेल्या नोटमध्ये आपणच मुलाची हत्या करून त्याचा मृतदेह धरणामध्ये पुरल्याचं त्यांनी सांगितलं. पण विकीच्या समर्थक फॉलोअर्सचा या गोष्टीवर विश्वास नाही. दरम्यान एका प्रसिद्ध वृत्तपत्राने दिलेल्या वृत्तानुसार माजी सैनिक असलेले विठ्ठल पाटील हे मूळचे एरंडोल तालुक्यातील भवरखेड येथील रहिवासी आहेत. मात्र ते मागील काही वर्षांपासून एरंडोल येथील वृंदावन नगर परिसरात त्यांच्या संपूर्ण कुटुंबासह वास्तव्याला होते. विठ्ठल यांचा मुलगा विक्की हा खानदेशचा फेमस रील स्टार होता, पण विक्की त्याच्या वडिलांपासून वेगळा राहत होता. बावीस वर्षाचा विक्की अहिराणी भाषेत इंस्टाग्रामवर, फेसबुक आणि युट्यूबवर रील्स बनवायचा. त्याचे इंस्टाग्रामवर जवळपास दोन लाख त्रेपन्न हजार फॉलोअर्स आहेत आणि त्याच्या व्हिडिओजना अगदी मिलियन मध्येही व्ह्यूज यायच्या. तो खानदेशमध्ये बराच प्रसिद्ध होता. दोन वर्षांपूर्वी विक्कीचं लग्न पायल सोबत झालं होतं. त्या दोघांना एक लहान बाळ देखील आहे. इंस्टाग्रामवर त्याची विनोदी रील स्टार म्हणून ओळख होती, पण इंस्टाग्राम किंवा एकूणच सोशल मीडियावर सगळं गुडी गुडी असणाऱ्या विक्कीच्या खऱ्या आयुष्यात मात्र वेगळ्याच अडचणी होत्या. विक्कीला दारूचं व्यसन होतं आणि त्या कारणामुळे त्याचे वडील विठ्ठल पाटील आणि त्याच्यात नेहमी वाद व्हायचे. न्यूज एटीन मराठी या वृत्तसंस्थेच्या बातमीनुसार पिऊन आला की विक्की वडिलांच्या घरी जाऊन त्यांना मारहाण करायचा. त्याचं हे रोजच झालं होतं, म्हणून एका गावात राहूनही त्याचे आई वडील आणि तो वेगळे राहत होते. असं सोमवारी रात्री विक्की आणि विठ्ठलचे भवरखेडा गावापासून थोड्या अंतरावर नेहमीप्रमाणे वाद झाले. मध्यरात्री बारा वाजता दोघंही गावात पोहोचले, तोपर्यंत त्यांचा वाद भयंकर वाढून चांगलंच भांडण सुरू झालं होतं आणि दोघांनीही एकमेकांना मारायला सुरुवात केली होती. आणि याच हाणामारीत विठ्ठल पाटील यांच्या हातून विकीची हत्या झाली अशी माहिती माध्यमातून मिळते, पण याची पुष्टी vishaych bhari करत नाही.
दरम्यान माध्यमांनी पुढे अशीही माहिती दिली की हत्या झाल्यानंतर कुणाला काही कळायच्या आत विठ्ठल पाटील यांनी गावातील जेसीबी चालकाला बोलवून विकीचा मृतदेह भवरखेडा गावालगत असलेल्या गोविंद महाराज तलावाच्या परिसरात पुरला आणि काही झालंच नाही अशा आविर्भावात ते आपल्या घरी गेले. तर मंगळवारी विकी बेपत्ता झालाय ही बातमी सगळ्या गावात पसरली. पण तोपर्यंत स्वतःच्या मुलांची हत्या केल्याचा कदाचित विठ्ठल पाटील यांना भयंकर पश्चाताप झाला होता आणि हे दुःख त्यांना स्वस्थ बसू देत नव्हतं. मग विठ्ठल यांनी मंगळवारी पहाटे एक चिठ्ठी लिहित स्वतःला संपवून घेतलं. त्या चिठ्ठीत विठ्ठलने लिहिलं होतं की मी माझ्या मुलाचा खून केला असून त्याचा मृतदेह धरणात पुरण्यात आला आहे. त्या चिठ्ठीच्या आधारे धरणगावचे पोलीस निरीक्षक पवन देसले व कर्मचाऱ्यांनी भवरखेड्यातील तलावाच्या पाण्यात विकीचा मृतदेह शोधला, पण तो कुठंच आढळून आला नाही. गुरुवारी दुपारी तलावाच्या परिसरातच विकीचा मृतदेह पुरल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार जेसीबीने खोदकाम करून विकीचा कुजलेल्या अवस्थेतील मृतदेह बाहेर काढण्यात आला. यावेळी पोलिसांना घटनास्थळी एक सुती दोरी देखील आढळली आहे. याच दोरीने विठ्ठल यांनी आपल्या मुलाचा गळा आवळला असावा असा संशय पोलिसांना आहे. दरम्यान मृत विकीचा मृतदेह पुरण्यासाठी विठ्ठल पाटील यांना मदत करणारा भवरखेडा गावातील जेसीबी चालक घटना घडल्यापासून फरार आहे. या प्रकरणी एरंडोल पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. घटनेचा पुढील तपास केला जात आहे. आता हे झालं एका बाजूला वृत्तसंस्थांनी दिलेली माहिती, पण मंडळी विकीच्या काही समर्थकांकडून इंस्टाग्राम, युट्यूब या सोशल मीडियावर वेगळ्याच आशयाच्या पोस्ट व्हायरल केल्या जात आहेत. त्या पोस्टमधून सध्या असा मेसेज दिला जातोय, त्यांच्या मते विकीची हत्या त्याच्या वडिलांनी नाही तर काकांनी केली आहे आणि विकीच्या वडिलांचीही हत्या करत त्यांच्यावर हा आरोप लादलाय. विशेष म्हणजे विकीच्या काकांनी पोलिसांसमोर त्यांचा गुन्हा कबूल केल्याचाही त्यांचा दावा आहे. पण हे सगळे मेसेज इंस्टाग्रामवरील पर्सनल अकाउंटवरून प्रसारित केले जात आहेत. त्यात किती तथ्य आहे हे अजून समजू शकलेले नाही. पोलीस सातत्याने या केसच्या मुळाशी जाण्याचा प्रयत्न करतायत. आता पोलीस तपासात सगळ्या गोष्टी अजून क्लिअर होतील. पण सध्या या घटनेने जळगाव जिल्हा हादरलाय. अजून सगळीकडे या प्रकरणाची चर्चा होते. विक्कीचा बराच चाहता वर्ग होता. त्याच्या अंत्यविधीला शेकडो पोरं जमली होती. अनेक टू व्हीलर, फोर व्हीलर स्मशानभूमीत दिसून आल्या होत्या. त्याच्या शेकडो मित्रांनी त्याच्या निधनाचे व्हॉट्सअप स्टेटस ठेवले होते. आता तुमचं याबद्दल काय मत आहे? vicky patil सोबत नेमकं काय घडलं असावं? त्याचा खून कोणी केला असावा? वडील की काका? तुमची मते कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.